नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem मालिकेचा भागात आपल्याला काव्याच पार्थवर असलेल प्रेम दिसून येणार आहे. तर काय घडलेलं असतं की काव्याची मैत्रीण काव्याला बोलत असते की पार्थला जर भूक लागली तर तुझी तडफड होते, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं तर तुझे डोळे भरून येतात, यालाच प्रेम म्हणतात, असं ती काव्याला बोलत असते. तर आता पार्थ तिच्या आईला म्हणजे मणिनीला म्हणत असतो की आजवर तुझ्या हातून काचेची कोणतीच गोष्ट कधीच फुटलेली नाही, मग आज असं कसं घडलं? तर आता मणिनी पार्थला सांगू लागते, ते भांडं निसटलं माझ्या हातून. तर पार्थ म्हणतो की मी कुठे म्हणतोय की तू मुद्दाम फोडलंस आई, तुझ्या मनात नक्की काय चालू आहे सांग मला. तर मणिनी म्हणते की खरंच सांगू? तर इकडे रम्या आणि वसुंधरा बुद्धिबळ खेळत असतात आणि वसुंधरा म्हणते की राजाच आपल्या वजीराला मारणार आहे, म्हणजे नक्कीच याच्या डोक्यात काहीतरी नवीन शिजतंय मित्रांनो. आणि आजचा भाग इथेच संपतो. दररोज नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.